शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक देखील बातमी आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, 15 जानेवारीपर्यंत करता येईल ई पीक पाहणी. शेतकऱ्यांना वेळेमध्ये ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. रब्बी हंगामासाठी 1 डिसेंबरपासून ई पीक पाहणी सुरू झाली असून शेतकऱ्यांना 15 जानेवारीपर्यंत ई पीक पाहणी करता येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वेळेमध्ये ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी केले तर शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या पीक विम्याचा आणि नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. अखेर नुकसान भरपाई खात्यावरती जमा होण्यास सुरुवात, शेतकरी वर्ग सुखावला. सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, त्याचबरोबर बागायत पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी 36,000 रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सध्या शेतकरी वर्ग सुखावला आहे. व शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईची मदत जाहीर, 412 कोटी 30 लाख रुपये मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता मोठी बातमी आहे. आता जालना देखील जिल्हा नुकसान भरपाईसाठी पात्र असून आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 412 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे आता लवकरच जालना जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. 6 दिवसांमध्ये 1600 रुपयांनी कांद्याच्या दरामध्ये झाली घट. लासूर स्टेशन येथे लाल कांद्याची आवक वाढली, शेतकऱ्यांना बसला फटका. सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर लासूर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये लाल कांद्याची आवक वाढल्यामुळे 6 दिवसांपूर्वी 4850 रुपये क्विंटल भावाने विकलेला कांदा आता 3190 रुपयांनी विकला गेला आहे. त्यामुळे 6 दिवसांमध्ये प्रति क्विंटल तब्बल 1600 रुपयांनी कांद्याचे भाव घसरल्यामुळे शेतकरी अस्वस्थ झाले असल्याचे पाहायला मिळत आहे.
तारणमुक्त कृषी कर्जाची मर्यादा 2 लाख रुपये, शेतकऱ्यांना मदतीसाठी रिझर्व्ह बँकेचा निर्णय. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. भारतीय रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांसाठी तारणमुक्त कृषी कर्जाची मर्यादा 1,60,000 रुपयाहून वाढून 2 लाख रुपये केली आहे. याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2025 पासून केली जाईल. शेतातील वाढत्या खर्चाच्या पृष्ठभूमीवर लहान व मध्यम शेतकऱ्यांना मदत करण्याच्या हेतूने हा निर्णय घेण्यात आला आहे. याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल. मोठी बातमी, शेतकऱ्यांना 53 कोटींची नुकसान भरपाई मंजूर, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी पाहायला मिळत आहे. आता जर पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता 53 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार आता औसा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच या निधीचे वाटप करण्यात येणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा किंवा तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील किंवा तालुक्यासंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. महायुतीच्या संख्याबळापुढे महाविकास आघाडीची कसोटी, उपराजधानीमध्ये हिवाळी अधिवेशनास सुरुवात. सध्या पाहायला गेलं तर आता अवघा महाराष्ट्र थंडीच्या कडाक्यामुळे गारठला असताना उपराजधानी नागपूर येथे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू झाले आहे. अधिवेशनाच्या निमित्ताने महाविकास आघाडी व महायुती आमने सामने येणार असून अवघे 47 आमदारांचे पाठबळ असलेल्या आघाडीची 237 सदस्य असलेल्या महायुतीच्या तोफखान्याला आव्हान देण्यासाठी कसोटी लागणार असल्याचे पाहायला मिळत आहे. सीसीआयच्या कापूस खरेदीला शुभारंभ, 7,421 रुपये क्विंटलने कापूस खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सीसीआयच्या कापूस खरेदीला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर आता जालना जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील सामनगाव येथील लक्ष्मी कॉटन स्पिन येथे सीसीआयच्या वतीने कापूस खरेदी सुरुवात झाली आहे. यावेळी प्रथम कापूस खरेदी करण्यात आलेल्या शेतकऱ्याच्या कापसाला 7,421 रुपये प्रति क्विंटलचा भाव देण्यात आला आहे. दिलासा देणारी बातमी, लवकरच खात्यावरती येणार 4,000 रुपये, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. मात्र याचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले तर शेतकऱ्यांना 4,000 रुपयांचा लाभ होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी केवायसी करून घेण्याचे आवाहन. मोठी बातमी, नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकरिता 812 कोटींची भरपाई मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून 812 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यानुसार आता लवकरच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. हवामानासंदर्भातील बातमी. राज्यामध्ये थंडी वाढण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज जर पाहायला गेलं तर आता 4 दिवसांमध्ये उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये थंडीच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. त्याचबरोबर काही भागांमध्ये कडाक्याची थंडी जाणवेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांची मदत देण्याची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने सरसकट हेक्टरी 10,000 रुपयांची मदत द्यावी अशी मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी केली आहे. महत्त्वाची बातमी. नाशिक विभागासाठी 8 कोटी 94 लाख रुपये निधी मंजूर, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या काही जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. या जिल्ह्यांचा देखील आता नुकसान भरपाईसाठी 10.25 लाख शेतकऱ्यांना 156 कोटी रुपये दिले, उर्वरित 23 कोटी लवकरच वर्ग होणार. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील 10.25 लाख शेतकऱ्यांना 156 कोटी रुपये दिले असून आता उर्वरित 23 कोटी रुपये लवकरच वर्ग होणार असल्याची माहिती समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे दूध अनुदान वाटपाला ब्रेक मिळाला होता, मात्र आता लवकरच दूध अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. अहिल्यानगरचा पारा 6.4 अंशावर, हंगामातील सर्वात कमी तापमानाची नोंद, अवघे राज्य गारठले. सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये थंडीची लाट अधिक तीव्र झाली असून विदर्भ, मराठवाडा, उत्तर आणि मध्य महाराष्ट्रामध्ये गारठा वाढला असल्याचे चित्र आहे. बहुतांश भागातील किमान तापमानाचा पारा 8 ते 9 अंशावर खाली आले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वात कमी 6.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.